मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. अनेक विरोधकांना आणि महाराष्ट्रातील अनेक लोकांना वाटत होतं की ठाकरेंची शिवसेना फुटली, आता ठाकरेंचं काय होणार, ठाकरेंची शिवसेना आता कशी पुढे जाणार, असे एक ना अनेक प्रश्न विरोधकांना आणि महाराष्ट्रातील जनतेला पडले होते. मात्र ठाकरेंची शिवसेना ही नेत्यांमुळे नाही तर ठाकरेंसोबत आणि मातोश्रीसोबत एकनिष्ठ राहिलेल्या कडवट, निष्ठावंत आणि सच्च्या शिवसैनिकांमुळे शिवसेना आज इथपर्यंत आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांची आता चांगलीच गोची झाल्याचं दिसून येत आहे. ताकद, पैसा सर्व गोष्टी लावून सुद्धा ठाकरेंची शिवसेना आजतापर्यंत अजूनही कशी काय पुढे जात आहे याचंच टेन्शन शिंदे गटाला आणि भाजपाला आलं आहे. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून एकनाथ शिंदेंनी भाजपासोबत हात मिळवणी केली. आता याच एकनाथ शिंदेंवर आपल्या महायुती पक्षातील मित्र पक्ष असलेल्या भाजपासोबत मैदानात दोन हात करावे लागत आहे. मित्र मित्र म्हणून ज्या पद्धतीने ठाकरेंच्या पाठीत शिंदेंनी खंजीर खुपसला, त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टी सुद्धा आता eknath shinde यांच्या पाठीत खंजीर खुपसताना दिसत आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, जे पेराल तेच उगवेल. तर दुसरीकडे सत्ता नसताना सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये रोज एका नेत्यांचा आणि सोबत शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश मातोश्रीवर होताना दिसत आहे आणि या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा पुन्हा एकदा घरवापसी होतानाही दिसून येत आहे. मित्रांनो, कोकण विभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यात सांगायचं नाव म्हणजे भास्कर जाधव यांच्यासारखे तडफदार नेतृत्व करणारे नेते, आपल्या भाषाशैलीत विरोधकांचा समाचार घेणारे व्यक्ती म्हणजे भास्कर जाधव. हे मातोश्रीसोबत ठाकरेंसोबत आजही खंबीरपणे उभे राहिले आहे आणि याच ठाकरेंच्या पठ्ठ्याने, याच कट्टर निष्ठावंत नेत्याने एका बड्या नेत्यांचा नाही तर दोन बड्या नेत्यांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. या दोन बड्या नेत्याचं नाव आहे योगेश कदम आणि रामदास कदम. मित्रांनो, गुहागर मतदारसंघाच्या निवडणुकीतून एक सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ते म्हणजे भास्कर जाधव आणि गुहागरमध्ये eknath shinde असा काही एक मोठा झटका दिला आहे. भास्कर जाधव यांच्या सोबतीला पाच ते दहा हजार कार्यकर्ते आणि दोन ते तीन बडे नेते हे त्यांच्या बाजूने उभे राहिले आहेत. त्यातच भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाखाली गुहागर येथे एक निवडणूक पार पडत आहे.
ते म्हणजे धामणदेवी जिल्हा परिषद गटामध्ये जोरदार पक्षप्रवेश सुरू असताना या ठिकाणी बेंडे, ठाकरवाडी, राजनी, सुनावणे, शिंदे गटातील आणि भाजपातील अनेक नेते आणि सरपंच यांनी देखील ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. भास्कर जाधव हे नेहमीच आपच्यासाठी संकटकाळी धावून येणारा नेता राहिला आहे. भास्कर जाधव यांच्यासारखा कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिकांपासून आम्ही काही वर्ष दुरावलो गेलो होतो. मात्र दुसरीकडे कार्यकर्त्यांना भेटायला सुद्धा शिंदे गटातील नेत्यांना वेळ नाही आहे, असा आरोप यावेळी तिथल्या स्थानिक लोकांनी केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की कसे संपूर्ण गावच हे पक्षप्रवेशासाठी गर्दी करू लागले आहे. भास्कर जाधव यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना ही पुढे जात आहे. यापुढे बाळासाहेबांची शिवसेना आपल्याला कोकणात अशीच कायम ठेवायची आहे, असं भास्कर जाधव यांच्या म्हणण्यामुळे ठाकरेंच्या अडचणीच्या काळात साथ देणारे भास्कर जाधव पुन्हा एकदा ठाकरेंसाठी खंबीरपणे विरोधकांशी दोन हात करताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अख्खं गाव ना गावच जेव्हा ठाकरेंच्या बाजूने उभे राहतो तेव्हा तेथील निकाल काय असेल? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.